तितकाच महत्वाचा आहे बरं का. एकदा काय झालं, ही माणसं सारखीच मरत होती, माणसं सारखीच मरत होती. मग ते ऋषीपुत्राने विचारलं, नचिकेता ह्या ऋषीने विचारलं, ऋषी बालक आहे, की यमराजाला विचारलं, तुम्ही इतक्या माणसाचं नेऊन करता तरी काय, कुठं नेता ही माणसं, सगळी माणसं तुम्ही नेता कुठं, साठवता कुठं? कुणी विचारलंय? ऋषी बालक आहे. ऋषी बालकाने विचारलंय की तुम्ही ही माणसं नेऊन ठेवता तरी कुठं आणि नेता तरी कशी? कारण शरीर ती काया तर आमच्याच दरबारामध्ये पडलेली असती, मग तुम्ही काय करता, नेमकं काय नेता त्यातलं? त्यावेळेला त्या यमराजाने दिलेलं उत्तर आहे, माणसाच्या शरीरामध्ये तीन शरीर आहे, माणसाला तीन शरीर आहे. एक सूक्ष्म शरीर आहे, दुसरं स्थूल शरीर आहे आणि तिसरं कारण शरीर आहे. हे कारण शरीर आहे ना महाराज, जसं आपण कार्य करू ना तसा तसा भोग भोगण्यासाठी जे शरीर मिळतं ते कारण शरीर समजलं जातं. आणि सूक्ष्म शरीर आपण इथे आता आपण इथे संध्याकाळी बेडवर झोपलोय, पण अचानक जीवनमध्ये जाऊ स्वप्नामध्ये जीवरच्या बाजारात, खताच्या दुकानात, ठिबक सिंचनच्या दुकानात झोपलो तर कुठं होतो? आपल्या बेडवर, रूम मध्ये. मग तिकडं नव्हतो का? होतो ना, पण शरीर तर बेडवर होतं, बरोबर आहे का नाही? असतं का तुम्ही घेऊन जाता? जातोय व. सूक्ष्म शरीर आपल्या सोबत असतं, जे स्वप्नामध्ये असतं, आणि जे स्थूल शरीर आहे ना ते बेडवरती पडलेलं असतं. आणि मग यमराजाने सांगितलं, जे सूक्ष्म शरीर आहे ना ते सूक्ष्म शरीर आम्ही घेऊन जात असतोय आणि त्याच्यामध्ये तुमची प्राणज्योत आम्ही घेऊन जातो. कोण सांगतंय? यमराजा सांगतोय. कुणाला? नचिकेता ऋषीला. आणि बरं तुम्ही नेऊन करता.